नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, डे टू डे चालू घडामोडी आज 22 जुलै या दिवसाचे चालू घडामोडी पाहूत. तुम्हाला बॅकग्राऊंडला गाणं ऐकू येत असेल तर त्याबद्दल माफी, कारण सध्या इथं बाजूला मंगलकार्य असल्यामुळे तिथे कार्यक्रम चालू आहे. तर बघा, पुढचा प्रश्न आपण पाहूया. केरळच्या मल्लापुरम येथे कोणत्या विषाणूमुळे 14 वर्षाचा मुलगा दगावला आहे? तर निपाह विषाणूमुळे तो दगावलेला आहे. गुजरातमध्ये नुकतंच काय चंदीपूर विषाणू देखील आलेला होता आणि महाराष्ट्रामध्ये झिका विषाणूची देखील लागून झालेली आहे. आता बऱ्याच वेळेस परीक्षेला कोणत्याही असू द्या, इव्हन MPSCला देखील झिकावर प्रश्न आलेला आहे, याच्यावर देखील MPSCवर प्रश्न आलेला आहे. आरोग्य विभाग परीक्षेला तर आलेलाच आहे, प्रत्येक परीक्षेला ते आलेलं आहे. कशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे तर झिका हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे, निपाह हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे किंवा निपाह कशामार्फत पसरतो, अशा प्रकारचा तो प्रश्न होता, त्यामुळे ते प्रश्न आपण घेत असतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी हे कोट त्या ठिकाणी आहे. राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे तर पुणे या ठिकाणी आहे. आणि खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, इव्हन पोलीस भरती, MPSC, UPSC सगळीकडे हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर इंग्लंडमधील कोणत्या शहरात 65व्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाड IMO 2024 स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते? तर बाथ शहर. भारताला 4 सुवर्ण पदक मिळालेले आहेत, 1 रौप्य मिळालं आणि 1 विशेष पण पदक पुरस्कार मिळालेला आहे. आता भारत या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे, परंतु एवढा डीपमध्ये असा प्रश्न विचारला नाही की भारत कितव्या क्रमांकावर आहे. परंतु ह्याच्यापूर्वी जर प्रश्न म्हणाल तर कोणत्या ठिकाणी स्पर्धा भरली होती अशा प्रकारचे प्रश्न यापूर्वी परीक्षेला आलेले आहेत. अमेरिकेतील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? विनय क्वात्रा. यापूर्वी देखील अशा प्रकारचा प्रश्न ॲज it is आलेला आहे, म्हणून आपण हे घेतलेला आहे. पुढे, कोणत्या देशाच्या राज्यघटनेत सुरुवातीपासूनच नागरिकांचे कर्तव्य सांगितलेले आहेत? रशिया. लोकसत्तामध्ये संविधान भान म्हणून एक सदर चालू आहे आणि आपण चालू घडामोडी करत असताना अशा प्रकारची जी महत्त्वाचे पॉईंट्स असतात, जे पॉलिटी हा पॉलिटी प्लस करंट असा अभ्यास जर कराल तर ते जास्त लक्षात राहत असतं, एक लक्षात ठेवा, म्हणून तो आपण घेतलेला आहे. आता नागरिकांचे मूलभूत कर्तव्य हे रशिया या राज्यघटनेत सुरुवातीपासूनच होती. राज्यघटनेत नागरिकांचे कर्तव्य समाविष्ट करण्यासंदर्भात 1976 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? तर सरदार सुवर्णसिंह समिती स्थापन करण्यात आली होती. आता बघा, आणीबाणी 25 जून 1975 या दिवशी आणीबाणी जाहीर केली होती आणि 25 जून केंद्र सरकारने संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याचं घोषित केलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं जे पॉईंट आहे त्यावर प्रश्न येणार म्हणजे येणार. आणि आणीबाणी संदर्भात कलम काय आहेत हे तुम्हाला पण माहिती पाहिजे. कलम 352, 356 आणि 360. आर्थिक आणीबाणी भारतात केव्हाही आत्तापर्यंत कधी लागू झाली नाही, हे 352 आणि 356 आणीबाणी हे भारतात लागू झालेले आहेत, म्हणजे आर्थिक आणीबाणी भारतात लागू झालेली नाही. पुढे सरदार स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार राज्यघटनेच्या कोणत्या भागात व कोणत्या अनुच्छेदात नागरिकांचे कर्तव्य जोडण्यात आली आहेत? भाग 4 क आणि अनुच्छेद 51 क पाहिजे, इथं 52 क झालेलं आहे, याबद्दल माफी. पुढे भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला 1976 साली किती कर्तव्ये होती? मित्रांनो, ज्यावेळेस स्वर्णसिंह समितीने शिफारस केलं त्यातील 3 शिफारसी स्वीकारल्या गेल्या नाहीत, ते मी पुढे सांगेलच. परंतु ज्यावेळेस ती शिफारस स्वीकारल्या गेल्या त्यामध्ये कोणत्या समिती म्हणजे एकूण किती मूलभूत कर्तव्य समाविष्ट झाल्या, तर त्यात 10 मूलभूत कर्तव्य समाविष्ट झाल्या. कितव्या घटना दुरुस्तीने वय वर्ष 6 ते 14 वयोगटातील बालकांना शिक्षण दिले पाहिजे असे 11वे नागरिकाचे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले? तर 86वी घटना दुरुस्ती ज्यावेळेस झाली त्यावेळेस मात्र हे मूलभूत कर्तव्य 11व्या क्रमांकाचा समावेश करण्यात आलं होतं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्या 3 शिफारसी स्वर्णसिंह समितीच्या राज्यघटनेनं स्वीकारलेलं नाही, म्हणजे समाविष्ट करण्याचं, तर ते कर्तव्य बजावत असताना कुचराई झाल्यास संसद शिक्षेसाठी कायदेशीर तरतूद करू शकेल. अशा प्रकारची शिक्षा सुनावणाऱ्या कायद्याची न्यायालयीन चिकित्सा होणार नाही. हे दोन्ही कर्तव्य स्वीकारले नाही. त्यानंतर टॅक्स भरणं हे मूलभूत कर्तव्य समाविष्ट केलेलं नाही, तो कायदेशीर म्हणजे लिगल जे तुमचं उत्पन्न जास्त झालं की ते भरणं निश्चितच आहे. अविनाश साबळे हे धावपटू महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील आहे? बीड. पॅरिस येथे ऑलिम्पिकसाठी हे पात्र झालेले आहेत आणि पदकाची अपेक्षा आहे. त्यानंतर स्विस खुल्या ATP tennis स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे जेतेपद कोणी पटकावले? युकी भांबरी भारत आणि अल्बानो ओलिवेट्टा. युकी भांबरी हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न येऊ शकतो. मागे पोलीस भरतीला आत्ता जे जुलै महिन्यात झाले त्यामध्ये तुम्हाला अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित होते अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे. भारतीय राज्यघटनेतील कोणते कलमांतर्गत राज्यांच्या राज्यपालांना शिक्षेत माफी, दिलासा, सवलत, स्थगिती ती कमी करण्याचे अधिकार मिळतात? कलम 161. उत्तर प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल. त्यांनी तेथील आमदारांना एक शिक्षेत सूट दिल्यामुळं हे बातमी आली होती. ते आता कोणाला दिलं का आणि हे महत्त्वाचं नसून ही कलम मला महत्त्वाचं वाटलं, ते मी घेतलेलं आहे. नागरिकांचे अधिकारांचे संरक्षण कायदा कोणत्या वर्षाचा? 1955. मित्रांनो, आता ही जी प्रश्न आले ते सकाळ वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला पॉलिटीवर देखील प्रश्न यायला लागले. तर म्हणजे जसं लोकसत्ताला एक सदर सुरू झाले तसं सकाळला सुरू झाले, तर ते मी घेतलेलं आहे. अनुसूचित जाती जनजाती अत्याचार प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? 1989 साली. दोन्ही वर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत.
भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे? कलम 17. यावरही यापूर्वी प्रश्न आलेला आहे. पुढे बांगलादेशचे पंतप्रधान कोण आहेत? शेख हसीना. शेख हसीना ह्या चौथ्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान झालेल्या आहेत. परंतु आता ही सध्या चर्चेत काय आहेत? तर ज्यावेळेस बांगलादेश स्वातंत्र्य होत होतं, बांगलादेश स्वातंत्र्य म्हणजे 1971च्या वेळेस भारतानं मोठ्या प्रमाणात तिथे सहकार्य केलं होतं बांगलादेश स्वातंत्र्यासाठी. बांगलादेश स्वातंत्र्य होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं होतं त्यांच्यासाठी त्या ठिकाणी 30% नोकरीमध्ये आरक्षण ठेवलं होतं. 30% आरक्षण नोकरीमध्ये ठेवल्यामुळं तिथे खूप मोठा जो उद्रेक आहे उद्भवला, कारण एवढं जर आरक्षण देत असेल तर आम्हाला काय राहील? तर यामुळे हे सध्या चर्चेत आहे बांगलादेश, लक्षात असू द्या. नेपाळचे नवनियुक्त पंतप्रधान डॅश डॅश संसदेत विश्वासदर्शक ठराव जिंकला. पंतप्रधान KP Sharma. नेपाळमध्ये एक लक्षात घ्या, दर 6 महिन्याला अशा प्रकारे उलथापालथ होतच असते, त्यामुळे दर 6 महिन्याला बातमी तुम्हाला येतच राहील. पुढे 21 ते 31 जुलै दरम्यान डॅश डॅश येथे आयोजित जागतिक वारसा समितीच्या WSC 46व्या सत्राचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. भारत मंडपम, नवी दिल्ली. भारत पहिल्यांदाच युनेस्कोच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे, हे पण लक्षात घ्या. युनेस्कोचे महासंचालक कोण आहेत? ऑड्रे अझोले. विद्यमान केंद्रीय सांस्कृतिक मंत्री कोण आहेत? गजेंद्र सिंह शेखावत. कारण हा जो कार्यक्रम आहे सांस्कृतिक रिलेटेड आहे, मग केंद्रीय मंत्री देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या चालू घडामोडी होत्या आणि मी सकाळ, दिव्य मराठी, लोकसत्ता सोबत ॲग्रोवन यांचा देखील वापर करत असून महत्त्वाचे वन लायनर स्वरूपातच प्रश्न मी घेत असतो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.